आठवण म्हणून काढतोय, बाकी काही नाही. मला सवय आहे ती व्हिडिओ काढायची.
काढा ना.
हां, काय वाट पाहताय का?
हां.
हा,
ठीक आहे, ठीक आहे. हां बघू, मी पण पाहिलं नाही काय झालं ते बरं का.
हो.
डिलिव्हरी झालेली, नॉर्मल डिलिव्हरी झालेली, पण काय झालं, मुलगा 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 झाला, मुलगी झाली, काही माहिती नाही.
काय असू द्या, मुलगी असू
हां
असू द्या, व्यवस्थित झाली त्याला महत्व.
बरं असं त्याला महत्व आहे.
हो, काही असू द्या.
काही असू द्या.
काय असू द्या, काय मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, मुलगीच प्राधान्य आहे मला.
हां,
आता काही असू द्या, मला तर मुलगीच पाहिजे होती, पण आता काय झालं असेल ते.
तुम्ही आमच्या सिस्टरांबरोबर पैंज लावलेली.
हो, आता जिंकलो हारलो आता ती गोष्ट वेगळी, पण मला मुलगी पाहिजे होती.
हां, माहिती नाही, मुलगीच होणार अशी पैंज लावली पाचशे रुपयाचे.
हा, पाचशे रुपये जिंकणार आहे मी.
हां, का आणि पाचशे रुपये तुम्ही जिंकणार आहे, आधीच पैंज लावली बरं का.
हा.
असे मी वेगळे असे मी खूप वेगळे माझ्या एवढ्या वीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मुलगीच होणार आहे म्हणून हॉस्पिटलच्या आमच्या,
तसाच म्हणतो तो आधीपासून, एक लक्ष्मी आणि दुसरी भाग्यलक्ष्मी असाच म्हणतो.
म्हणजे तुम्हाला एक मुलगी
हा, माझी लक्ष्मी आहे पहिली,
आधी एक पहिली भाऊला मुलगी आहे माझ्या,
का किती किती किती
माझी आता भाग्यलक्ष्मी, अडीच वर्षाची
ती दोन वर्षाची, अडीच वर्षाची.
अडीच वर्षाची, मग ती ती लक्ष्मी आणि आता परत भाग्यलक्ष्मी पाहिजे
म्हणतो एक एक लक्ष्मी
भाग्यलक्ष्मी.
तुम्हाला.
हा,
तुमचं असे खूप असे विचार असणारे लोक खूप मला एक दुर्मिळ असतात. हां सर, यांना आहे ना एक एक लक्ष्मी अडीच वर्षाची आणि यांना दुसरी भाग्यलक्ष्मी पाहिजे आणि ह्यांनी आपल्या नंदा सिस्टरबरोबर
आणा
तिसरा चान्स घे.
नंदा सिस्टरबरोबर पाचशे रुपयाची पैज लावलेली. आता काय होते मी पाहिलं नाही, पण नंदा सिस्टर तर घेऊन आल्या तर बाळाला. तिकडे बस, थांबा. हा, आता पैज नक्की कोण जिंकतंय? हा, नंदा सिस्टर जिंकतात हा का मुली तुम्ही जिंकताय?
छान मुलगी दिली बघा.
छान मुलगी आहे.
आणि अशा पद्धतीने आमच्या नंदा सिस्टर पैज हारलेले आहेत. हा, पाचशे रुपयाचे पैज हारलेले आहेत आणि तुम्ही पाचशे रुपयाची पैज जिंकलेली. तुम्हाला पहिली लक्ष्मी असताना दुसरी भाग्यलक्ष्मी झाली तुमच्या म्हणण्याप्रमाणे, आणि तुम्ही रोख रोख पाचशे रुपयाची पैज जिंकलेली,
छान आहे, छान आहे. लक्ष्मीच घेऊन आली सर ती रोज. लक्ष्मी लक्ष्मी. नको नका थांबा.
रोख पाचशे रुपयाची पैज जिंकलेली.
कॉंग्रॅच्युलेशन. हा, लक्ष्मी आली सर तिच्या सोबतच पाचशे रुपये.
हां, पहिल्या पहिल्या दिवशी पाचशे रुपये जिंकले यांनी.
हा किलोची अं, दोन सातशे.
हां, इतके नातेवाईक बघा ना, आता आजीच्या तुम्ही कोण न आत्या तर आनंदाने रडायला लागले बघा.
आत्या आहे मी. पहिलीच आम्हाला खूप उशिरा झाली होती हो.
हां हां, आनंदाने आत्या रडायला लागली. हां, अशी प्रेमळ आत्या आणि ती बी मुलगी झाल्यावर. हां
किती सुंदर दिसते ती.
हां,
होय मम्मी.
अशी प्रेमळ लोक खूप कमी भेटतात हो, आणि ते बी मुलींच्या बाबतीत.
ओ आई.
हां, अरे किती नशिबाने बघ, किती चांगलं.
अगं आई गं, कसं रडते ग.
आणि ऐका ना, दुसऱ्या मुलीच्या वेळेस एवढ्या आनंदाने राहणारे लोक खूप दुर्मिळ असतात.
नाही, मला मुलीच पाहिजे. पोरगं काय करायचंय?
हा, ते मगाच म्हणलं होतं.
बास, ऑपरेशन करून टाकणार डॉक्टर आता मी.
ऑपरेशन करून टाक. हां, आनंदाने. ठीक आहे.
आनंद आले.
काय आहे,
काय म्हणले?
दोन मुलीवरती खूप सु- आपण खुश आहे. हां.
ना, खूप खूप खूप, मी तर लय खूप आहे.
हं. लय छान आहे. हा हां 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 अरे वा वा वा.
लय छान. लय छान झाली डिलिव्हरी पण.
हां हां हां. पण मला सगळ्यात जास्त आम्हाला आनंद आहे ना, तुमचा आनंद बघून झाला.
हा
म्हणजे कसं आहे, मुलगी दुसऱ्या वेळेस मुलगी झाली ना की
हा.
अगं नाही ना,
आम्हाला पण टेन्शन असतं असतं हा की
नाही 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 नाही, मी ह्यांना सगळ्यांना मुलगा पाहिजे होता, मला एकट्यालाच मुलगी पाहिजे होती.
आज तुमच्यासारख्या लोकांमुळे मुळे तर समाज पुढे भविष्यात बदलणार आहे ना.
धन्यवाद डॉक्टर.
सांगतो की तिचे वडील खूप खुश आहेत म्हणून, कारण काय असते बरं का,
तिलाच वाईट तिला
तिला नको सांगू नका.
तिला माहिती आहे, मी सांगितलंय.
तिला वाट सांगितलं ना.
तिला जरा थोडस तिला मुलगाच पाहिजे होता.
ते म्हणते काय मला मुलगाच उद्या.
हा, पण ती मुलगा पाहिजे तर वडील खूप खुश आहेत, ह्यांच्याकडे बघून ती पण खुश होणार आहे.
तिला माहिती तिला माहिती.
दाखवा दाखवा. नाही, तिला माहिती होतं त्याला मुलगाच मुलगीच पाहिजे त्याला.
हा, मग वडिलांक हे ह्यांचा आनंद बघूनही ना, हा, ती पण खुश होणार आहे बघा.
हॅलो, झाली, एक दोन मिनिटं फोन करतो.
ते.